सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधू ही किचनमध्ये काम करत असते आणि समोरच ऋतुजा आणि रेश्मा बसलेले असतात. ऋतुजा सिंधूकडे बघत रेश्माला म्हणते की हिच्याकडे बघून मला तर हिचे पूर्वीचेच दिवस आठवले आणि ही असे पूर्वी कामाचा जर कंटाळा आला तर सरळ कॉलेजला निघून जायची. तेवढ्यात राजश्री तिथे येते आणि ऋतुजाचे बोलणे ऐकून म्हणते, काय म्हणाली ऋतुजा? अगं तिला जर वेळ असला ना ती सर्व कामेसुद्धा करायची, हे लक्षात ठेव आणि लक्षात ठेवून आठव. राजश्री म्हणते की आणि ऋतुजा तुला सुद्धा सिंधूच्या हाताचे पदार्थ खूप आवडायचे ना? राजश्री म्हणते की सिंधूच्या हाताला छान चवसुद्धा आहे बरं का, असे म्हणत आता राजश्री सिंधूकडे येते. राजश्री लगेच सिंधूला म्हणते की सिंधू चल मी तुला मदत करते. तर सिंधू म्हणते की आई तुम्ही काही काळजी करू नका, मी करते सर्व. वा राजश्री म्हणते की चल मग मी तोपर्यंत पूजेची तयारी करते आणि राजश्री निघून जाते. इकडे आता ऋतुजा सुद्धा रेश्माला म्हणते की चल ग रेश्मा, माझी सुद्धा आता बसू बसू खूप कंबर दुखायला लागली. इकडे आता सिंधू सर्व स्वयंपाक तयार करते आणि घड्याळाकडे मग बघत विचार करते की चला आता वेणूची शाळा सुटण्याची वेळ झाली, त्याला आणायला हवं. तेवढ्यात काकू तिथे येते आणि सिंधूला म्हणते की सिंधू नैवेद्य झाला का गं? तर सिंधू म्हणते हो झाला आणि आत्ता वेणूला मला घेऊन यायला हवं, त्याची शाळा सुटायची वेळ झाली. काकू म्हणते की हो हो वेणूला सुद्धा पूजेला बसायचंय. इकडे आता सिंधू ही जाऊ लागताच राणीची आई ही सिंधूला बघते आणि लगेचच राणीची आई विचार करते की राणीला हे सांगायला हवं की सिंधूने नैवेद्य तयार केला आहे आणि आता ती विनूला आणायला शाळेमध्ये गेली. तेवढ्यात आता राणीची आई राणीच्या रूममध्ये येऊन सिंधू ही विनूला आणायला गेल्याची सांगते. ते ऐकून आता राणी खूप खुश होते आणि म्हणते की आता माझा पहिला प्लान हा यशस्वी होणार. तेव्हा राणीची आई म्हणते की अगं अगं राणी, पण विनू सिक्युरिटीजवळ थांबेल ना? तेव्हा राणी म्हणते की मामा तू काही काळजी करू नकोस, मी सर्व काही मॅनेज केलं. आणि लगेचच मधुला तिने सिक्युरिटीला कसे फोन केला आणि मी विनायकची आई बोलते असे सांगून मला यायला उशीर होणार आहे, तेव्हा विनूला तुम्ही तुमच्याकडे थोडा वेळ गेटवर थांबून ठेवाल का असे सांगितलेले असते. तेव्हा सिक्युरिटीने होकार दिलेला असतो. हे सर्व आता मधुला आठवते. तर आता राणीची आई म्हणते की वा राणी, तू काय झक्कास प्लान बनवलाय आणि आज खरंच खऱ्या अर्थाने तू माझी मुलगी शोभते. तेव्हा आता राणी म्हणते की मम्मा आज सिंधूवरती पहिला वार होणार. इकडे आता विनूची शाळा सुटताच विनू हा सिक्युरिटीकडे येतो आणि म्हणतो की काका तुम्हाला माझ्या मम्माचा फोन आला होता ना? तर सिक्युरिटी म्हणतात की हो, तुला कोणीतरी न्यायला येणार आहे, तेव्हा तू इथेच थांब, कुठे जाऊ नकोस. तर आता इकडे विनू विचार करतो की मला घर माहीत आहे तेव्हा मी एकटा घरी जाऊ शकतो आणि मी वॉचमन काकाला सांगतो म्हणजे घरच्यांनाही मेसेज मिळेल असे म्हणत आता विनू हा पाठीमागे बघतो तर वॉचमन तेथून बाजूला गेलेला असतो. तेवढ्यात आता विनू हा मधुला फोन करतो. तर लगेचच राणी म्हणते की अरे विनू, कुठे आहेस तू आणि तुझी शाळा दोनला सुटणार होती ना आणि सिंधू तुला न्यायला येणार होती ना, नाही आली का ती? तर लगेच विनू म्हणतो की ती अजून आलेली नाही आहे. राणी म्हणते की असं कसं विनू, मी सिंधूला सांगितलं होतं, थांब मी बघते. मधू म्हणते की तू शाळेतच थांब बरं का, एकटा येऊ नकोस, मी सर्व काही मॅनेज करते. तर विनू म्हणतो ठीक आहे मम्मा. तर आता फोन ठेवताच राणी खूप खुश झालेली असते. इकडे आता विनू विचार करतो की चला मग मी डॉक्टर काकूलाच फोन करतो आणि विनू आता सिंधूला फोन लावतो. पण विनू बोलायला लागताच विनूच्या मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज झालेली असते. तर आता सिंधू विचार करते की विनूचा फोन स्विच ऑफ झालाय वाटतं. तर आता सिंधू लगेचच ॲटोवाल्याला लवकर रिक्षा चालवायला सांगते. इकडे ताबडतोब आता सिंधू ही आता कॉ शाळेमध्ये येते आणि सिक्युरिटीला विचारते की विनायक रत्नपारखी इथेच होते ना? तर सिक्युरिटी म्हणतो की हो, शाळा तर सुटली आणि त्यांना मी इथेच थांबवलं होतं. तेव्हा सिंधू म्हणते की आतमध्ये अजून काही मुले आहेत का? तर लगेच वॉचमन म्हणतो की नाही मॅडम, सगळी मुले गेलेत. इकडे आता मधू ही अजून एक डाव खेळते आणि आता मधूंनी सिंधूला विनूच्या टाईम टेबलची जी डायरी दिलेली असते ती डायरी घेऊन आता मधू त्या डायरीतील विनूच्या दररोजच्या जेवणाच्या वेळाचे जे टाईम टेबल असते त्याचे पान फाडून टाकते आणि नवीन पानावरती आता मधू ही विनूच्या चुकीच्या जेवणाच्या वेळा लिहिते. इकडे आता राणी विचार करते की मी सिंधू तुला विनूला आणायला बरोबर एक तास उशिरा म्हणजे तीन वाजता पाठवलं आणि जेव्हा राघवला कळेल की त्याच्या विनूला शाळेत एक तास वाट बघावी लागली तेव्हा राघव मग तुझ्यावरती चिडेल असा आता राणी विचार करते. राणी म्हणते की सिंधू तू आता बघच मी काय करते आणि तुला श्वास घ्यायला सुद्धा मी वेळ देणार नाही. सिंधू तू राघवच्या मनात माझ्याविषयी विष पेरलं ना, मी आता काय करते ते तू बघतच राहा. राणी म्हणते की आता मी सुद्धा तेच करणार आहे आणि आता सिंधू तू आजपर्यंत राघवचं प्रेम अनुभवलंय पण आता तू राघवचा तिरस्कार बघायला सुद्धा तयार राहा. तर आता राणी म्हणते की राघव आणि तू कधीच एकत्र येऊ शकत नाही, तुमचे हे खोटे नाते आहे हे तू लक्षात ठेव. इकडे आता विनू हा एकटाच शाळेतून घरी जाऊ लागतो. त्याच वेळेस आता तीन गुंड हे पत्ते खेळात रस्त्यावर बसलेले असतात. तेव्हा ते विनूला बघतात. त्यातील एक गुंड म्हणतो की अरे याला कुठेतरी बघितलेला वाटतोय आणि ही तर खूप मालदार पार्ट पार्टी वाटते. तर लगेचच दुसरा गुंड म्हणतो की त्याच्या हातात मोबाईल तर बघ, कमीत कमी पन्नास हजाराचा मोबाईल आहे, याला जर विचारलं ना आपल्याला खूप पैसे मिळतील. तर आता लगेचच विनू त्या गुंडांच्या जवळ येताच लगेच एक गुंड म्हणतो की तू गाडी काढून रेडी राहा, आम्ही याला घेऊन येतोच. तेव्हा एक गुंड आता गाडीकडे जातो तर दोन गुंड आता विनू समोर येतात. त्यातील एक गुंड म्हणतो की तू जंगलात येशील का? तर विनू म्हणतो की नाही नाही. तर आता ते गुंड म्हणतात की तुला काय हवं आहे? तर विनू म्हणतो की मला काहीच नको, कारण माझे बाबा सांगतात की स्ट्रेंजर्स करून काही घ्यायचंही नाही आणि काही द्यायचंही नाही. इकडे तेवढ्यात एक गुंड ती गाडी घेऊन येतो तर दोन गुंड लगेच विनूला उचलून त्या गाडीमध्ये टाकतात आणि लगेच आता विनूला घेऊन जाऊ लागतात. तर तेवढ्यात पाठीमागून सिंधू ही त्या गुंडांनी विनूला गाडीत टाकल्याचे बघते आणि मोठ्याने विनू अशी हाक मार मारत आता सिंधू त्या गाडीचा पाठलाग करते. इकडे आता मधू ही किचनमध्ये येते आणि लगेचच मधू ते सर्व बघून म्हणते की सिंधूने तर सर्व स्वयंपाक तयार केला आहे. पटकन आता गॅसवर असलेले दुधाचे पातेले ही मधू बघते आणि लगेचच गॅस आता सु चालू करते. इकडे दुधाचे पातेले गरम होऊ लागते तेव्हा राणी म्हणते की सिंधू, तू तर नैवेद्याचा सर्व स्वयंपाक तयार केलाय, पण गोडाशिवाय नैवेद्य कसा पूर्ण होणार आहे आणि तू किती ले केअरलेस आहे ना, हे आज घरात सर्वांना समजणार आहे. तर आता इकडे ते दूध गरम होऊ लागताच राणी एक लिंबू घेऊ घेते आणि ते चाकूने कट करून ते लिंबू आता त्या दुधामध्ये पिळते आणि ताबडतोब आता उष्णतेने ते दूध फुटून गेलेले असते. आणि आता राणी ते दूध हलवत असताना पाठीमागून राजश्री ही आता किचनमध्ये येऊ लागते. तर आता राजश्री ही किचनमध्ये जाऊ लागताच राणीची आई राजश्रीला बघते आणि आता घाबरतच राणीची आई राजश्रीला हाक मारते. तेव्हा राजश्री आता राणीच्या आईकडे बघत तिथेच थबकते. तर पटकन राणी आता किचनमधून ही बाजूला असलेल्या दरवाजाकडे लपते. पटकन आता राणीची आई म्हणते की राजश्री ताई, मला राणीसाठी ना आयुर्वेदिक तेल हवं होतं, जरा देता का मला? तर राजश्री म्हणते की हो चला ना, आणि तशीच राजश्री आता पाठीमागे निघून जाते. तर आता पटकन राणी हे ते फुटलेल्या दुधावरती पुन्हा झाकणी ठेवून किचनमधून निघून जाते. इकडे आता त्या गुंडांनी बरीच लांबवरती गाडीही आणलेली असते आणि विनूला घेऊन ते दुसरीकडे पसार झालेले असतात. तर इकडे पळत पळत सिंधू त्या गाडीजवळ येते. तर आता सिंधू विचार करते की इथं तर विनू नाही आणि यांनी गाडी इथे पार्क केली म्हणजे नक्कीच विनूला हे इथेच कुठेतरी गोडाऊनमध्ये घेऊन गेले असतील. इकडे आता ते गुंड आता विनूला त्यांच्या अड्ड्यावरती घेऊन येतात. तेव्हा लगेचच विनू त्यांना म्हणतो की मला सोडा. तर तो गुंड म्हणतो की ए छोट्या, एवढी काय घाई आहे, जरा थांब ना. तर विनू म्हणतो की मला सोडा, मला जाऊ द्या. तर तो गुंड म्हणतो की अरे मला वाटलं तू तर घाबरला असशील. तर विनू म्हणतो की मी नाही घाबरत आणि फाईट कशी करायची ना ते माझ्या डॅडने मला शिकवलंय. तर लगेचच तो गुंड नक्कल करत म्हणतो की अरे बापरे.
तर आता विनू पटकन पुढे येतो आणि त्या गुंडाच्या पोटात आता बुक्क्या मारू लागतो. तेव्हा तो गुंड हसू लागतो आणि म्हणतो की ए छोट्या, जरा मापात राहायचं बरं का आणि जास्त हातपाय नाही हलवायचे, नाहीतर हातपाय तुटतील आणि चल तिकडे हो. तर घाबरतच विनू हा पाठीमागे होतो. तेवढ्यातच सिंधू आता त्या अड्ड्यावरती आलेली असते आणि विनूसोबत त्या गुंडांना आता सिंधू ही आड बाजूला लपून बघते. तर आता विनू खुर्चीवर बसत म्हणतो की तुम्हाला माहीत नाही, माझे बाबा पोलीस आहेत आणि त्यांना जर कळलं की तुम्ही मला अरेस्ट केलं तर ते तुम्हाला अटक करतील. तेव्हा ते गुंड पुन्हा मोठ्याने हसू लागतात. तर आता ते गुंड म्हणतात की आम्हाला अरेस्ट करण्यासाठी अगोदर आम्हाला शोधावं लागेल आणि इथे छोट्या तुझे बाबा तर काय पण साधं चीट पाखरूसुद्धा येऊ शकत नाही. पण आता सिंधू तिथे आलेली असते आणि गुपचूप ते त्यांचे बोलणे ऐकू ऐकत असते. तर दुसरा गुंड म्हणतो की अरे छोट्या, तुला शोधण्यासाठी इकडे कोणीही येणार नाही. तर आता इकडे लगेचच आड बाजूला लपलेली सिंधू म्हातारीचा आवाज काढते आणि म्हणते की कोण आहे रे तिकडे. तेव्हा आता सिंधूचा तो म्हातारीचा आवाज ऐकून ते गुंड आता इकडे तिकडे बघू लागतात. इकडे आता घाबरतच पटकन आता मधू तिच्या रूममध्ये येऊन पुन्हा खुर्चीवर बसते. तर पाठीमागून आता राणीची आईसुद्धा तिथे येते आणि राणीला म्हणते की काय राणी तुझं हे, आत्ता तू पकडली गेली असती माहिती का तुला, राजश्री ही पाठीमागून येत होती. तेव्हा लगेचच मधू आता राणीच्या आईचे आभार मानते. राणी म्हणते की तू आहे म्हणून मी हे प्लान करू शकले. तेव्हा राणीची आई म्हणते मी तर आहेच ग, पण तू सुद्धा सावध राहायला हवंस. तर आता इकडे राणी पुन्हा मोबाईलकडे बघत विचार करते. तेव्हा राणीची आई म्हणते काय झालं. तर राणी म्हणते की मम्मा वेणू अजून शाळेतून आलेला नाहीये आणि सिंधू त्याला आणायला गेली आहे. तर राणीची आई म्हणते की मग तिला फोन कर ना. तेव्हा राणी सिंधूला फोन लावते, पण राणी म्हणते की सिंधूचा काही फोन लागत नाही. तर राणीची आई म्हणते की मग आता वेणूला फोन कर ना. तर आता राणीची आई म्हणते की एक काम कर, तू राघवला फोन लाव. तर आता राणी ही राघवला फोन लावते आणि म्हणते की अरे राघव, वेणू अजून घरी आला नाहीये. तेव्हा राघव म्हणतो की एक मिनटं, सिंधू त्याला आणायला जाणार होती ना. तर राणी म्हणते की अरे ती घरातलीच कामे करत होती, तेव्हा तिला जायला कंप्लीट एक तास उशीर झाला. तर आता राणी म्हणते की दोघेही घरी आलेले नाही आहेत. तर राघव म्हणतो की तू सिंधूला फोन केलास का? तेव्हा राणी म्हणते की अरे मी केला, पण सिंधूचा फोन काही लागत नाहीये. तेव्हा आता राघव म्हणतो की तू काही काळजी करू नकोस राणी, रिलॅक्स, मी बघतो आता. आणि लगेचच राघव आता फोन ठेवत आता विचार करू लागतो. इकडे आता टायरच्या मागे लपत सिंधू तिथे एक दांडा आपल्या हातात घेते आणि पटकन तो दांडा आता एका गुंडाच्या डोक्यात मारते, तर तो गुंड खाली पडतो. तेवढ्यात आता वेणू हा सिंधूला बघतो आणि वेणूला खूप आनंद झालेला असतो. तर आता सिंधू वेणूला गप्प राहावयास सांगते. तर तेवढ्यात बाकीचे दोन गुंड तिथे पळत येतात आणि त्या तो गुंड पडलेला बघून लगेचच ते गुंड म्हणतात की अरे तुला कोणी मारलं पेंट्या? तर लगेचच तो गुंड म्हणतो की इथे कोणीतरी आलंय. आणि लगेच विनू म्हणतो की माझ्या डॉक्टर काकू आल्यात. तर लगेच ते दोन गुंड वि विनूकडे येत म्हणतात की कुठे तुझे डॉक्टर काकू? तर लगेचच टायर पाठीमागून सिंधू पुढे येत म्हणते की मी इकडे आहे. तर आता सिंधू पुढे येत म्हणते की तुम्हाला लाज नाही वाटत का एवढ्या लहान मुलांना उचलून आणता? तर तो गुंड म्हणतो की ए कोण आहे तू, चल निघ. तर सिंधू म्हणते की बघ ना आता मी कशी तुम्हाला धडा शिकवते ती. तर सिंधू मोठ्याने ओरडत त्या गुंडांना म्हणते की सोडा त्याला. तर तो गुंड दुसऱ्या गुंडाला म्हणतो की भाई ही अशी ऐकणार नाहीये. तर आता लगेचच सिंधू पुन्हा दांड्याने तीनही गुंडांना मारू लागते. तर ते गुंड आता खाली पडू लागतात. तेवढ्यात पडलेला एक गुंड आता चाकू काढतो आणि म्हणतो की ए आता मी तुला दाखवतोच. तर लगेचच सिंधू म्हणते की चाकू बाजूला ठेव. तर तो गुंड म्हणतो की ए ओरडू नकोस. आणि लगेचच तो गुंड आणि सिंधू आता रागाने एकमेकांकडे बघत असतात. तर आता अखेर सिंधू ही गुंडांना बदबद बदडते आणि विनूची सुटका करून विनूला तेथून घेऊन येते. त्याच वेळेस आता इकडे रत्नपारख्यांच्या घरात पूजेची सर्व तयारी झालेली असते आणि पटकन आता ऋतुजा पुढे येत म्हणते की प्रसादासाठी केलेली बासुंदी ही नासली. तेव्हा लगेचच काकू म्हणते की अशी कशी नासली? तर राणीची आई म्हणते की ही सिंधू एकदम केअरलेस आहे. त्याच वेळेस आता सिंधू तिथे येऊन सिंधू ते ऐकते आणि सिंधूला मोठा धक्का बसतो. तर आता राणीची आई म्हणते की बासुंदी लावताना भांडं तर नीट घासलंच नसेल, मग काय होणार, बासुंदी ही नासणारच ना. तेव्हा काकू म्हणते की मला वाटलं गेल्या काही वर्षात ही सुधारली असेल, पण नाही, हिचा काही धांगरटपणा कमी झालाच नाहीये. तर लगेचच काकू सिंधूला म्हणते की डाव्या उजव्या हाताने केला असेल हिने काहीतरी गोंधळ. तर आता राघव सगट सर्वजण हे सिंधूकडे बघत असतात. तर आता सिंधू ही राणीचे सर्व भांडे फोडून राणीचे पितळ उघडे करत सत्य कसे समोर आणते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.